वाजेगाव समतानगर येथील रहिवासी असलेली बबिता भुरे या अल्पवयीन मुलीचं अपहरण एका मुस्लिम युवकाने, त्याचं नाव शेख आलिम नावाच्या एका मुस्लिम युवकाने त्याचं अपहरण केलं होतं. त्या घटनेला आज 2 वर्ष होत आहेत. जेव्हा मुलीचं अपहरण केलं होतं तेव्हा मुलगी एक अल्पवयीन होती. अल्पवयीन मुलगी असताना सुद्धा तिचा संबंधित जो काही गुन्हा होता अपहरणाचा, तो ग्रामीण पोलीस स्टेशन मध्ये दाखल करण्यात आला होता व या केसमध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट सुद्धा लागू करण्यात आला होता. 2 व अडीच वर्षे होऊन सुद्धा या केसचा कुठल्याच प्रकारे तपास झाला नाही. आज आम्ही SP साहेबाकडे आलो. SP साहेबाला, ऍडिशनल SP साहेबाची भेट घेतली. आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की संबंधित जी काही केस आहे बबिताच्या बाबतीची, ती केसचा योग्य तो आपण तपास करावा व अडीच वर्षापासून पेंडिंग असलेल्या केसवरती योग्य तो असा निर्णय शासनाने व पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती योग्य तो असं ठोस पाऊल उचलावं, असं आम्ही आमच्या निवेदनातून सादर केलेलं आहे. संबंधित जो काही आलिम नावाचा जो काही आरोपी आहे, त्याला जर तात्काळ अटक पोलीस प्रशासनानं नाही केलं तर मग याचं आंदोलन उग्र स्वरूपामध्ये होईल आणि अडीच वर्षापासून न्यायापासून दूर असलेल्या आमच्या भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमची पूर्ण ताकद पणाला लावून आम्ही या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी संघटितपणे लढा देत राहू. जय भीम, जय भारत.